Welcome to Rashmi's Rasoi. आज आपण आंबट गोड असं कैरीपन्ह बनवणार आहोत, ते पण गूळ घालून. त्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. गूळ घातलेलं कैरीपन्ह बनवण्यासाठी आपण ह्या दोन राजापुरी कैऱ्या घेतल्यात. तुम्ही तोतापुरी किंवा आपली आंबट गावठी कैरी असते ती यूज केली तरी चालू शकते. ह्याचा जो गर निघेल त्याच मापाने आपण गूळ वापरणार आहोत, म्हणून मी हे पिवळंच गूळ घेतले. नंतर जिरं पूड आणि चवीप्रमाणे मीठ यूज करणार आहोत. हे बघा, ह्या दोन्ही कैऱ्या आपण स्वच्छ धुवून घेतल्यात. ह्याचं वरचं आपण साल आहे फक्त हे कट करून घ्यायचं आहे देठाची बाजू. नंतर ही राजापुरी कैरी मोठी असते, त्यामुळे मी थोडेसे असे कट मारून घेते त्याला, म्हणजे लवकर शिजले जातील. आणि असं पण आपण हे कुकरला शिजवून घेणार आहोत. दोन्ही कैऱ्यांना मी असेच कट मारून घेते. हे बघा, ह्याला कट मारून घेतलेत. आता ह्या उघडून घेऊया आपण, म्हणजे त्याचा गर काढायला आपल्याला खूप इझी पडेल. दोन्ही कैऱ्या मी अशाच कट मारून घेते. आणि तुम्ही बघितलं असेल, एक कैरी मी अगदी कच्ची घेतली आहे आणि एक थोडी अशी पिवळीसर असेल ती. हे बघा, म्हणजे ही पिकली आहे नाही पण थोडी पिवळी आहे आणि एक आहे ती खूप कच्ची आहे. म्हणजे ह्या आपल्या पन्ह्याची टेस्ट खूप छान येते, आंबट गोड अशी. आता या सर्व फोडी केलेल्या कैरींचे तुकडे आपण ह्या पातेल्यात घालून घेऊया आणि कुकरला एक 4 ते 5 शिट्ट्या काढून घेणार आहोत. पण लक्षात ठेवा, ह्या पातेल्यात आपण पाणी नाही घालणार, हे पातेलं असंच ठेवणार आहोत कुकरमध्ये. कुकरमध्ये हे पातेलं ठेवते आणि याला झाकण लावून घेते आणि कुकरच्या छान आपण 4 ते 5 शिट्ट्या काढून घेऊया. कुकर गॅसवर ठेवते आणि हाय फ्लेमवरच ह्याच्या 4 ते 5 शिट्ट्या आपण काढून घेणार आहोत. कुकरच्या शिट्ट्या होईपर्यंत हे बघा, गूळ मी अगदी पातळ असं कापून घेते. म्हणजे खिसायला गेलो तर कधी कधी गुळाचे आपले ढेपे राहतात थोडे थोडे, म्हणून हे बघा अगदी सुरीने असं पातळ पातळ कापून घ्यायचं आहे, म्हणजे मिक्स करायला अगदी इझी होतं. कुकरची शिटी गार झाली आहे, आता आपण झाकण उघडून घेऊया. तुम्ही बघू शकता कैरी अगदी व्यवस्थित हे बघा कशी स्मॅश झाली आहे. आता हे पातेलं मी बाहेर काढते आणि हे पूर्ण एका प्लेटमध्ये काढून घेते. म्हणजे गार झालं की ह्याचा सर्व गर आपण काढून घेणार आहोत.
अगदी व्यवस्थित स्मॅश झाल्यासारखं झालंय. मिक्सरला लावायची पण आपल्याला हे गरज नाही. हे बघा, आपण हात लावू शकतो असं गार झालंय. आता हे एक एक करून ह्या फोडी घेते आणि ह्याचा पूर्ण गर आपण काढून घेणार आहोत. पूर्ण चमच्यानी असा काढून घ्यायचा आहे. अशाच पद्धतीने सर्व गर मी काढून घेते. हे बघा, पूर्ण हाताने चमच्यानी आपण त्या फोडी केलेल्या त्याचा गर काढला आणि हाताने पूर्ण ह्या बाट्याचा पण गर काढून घेतलाय. आता आपण हा पल्प जो निघालाय हा मेजर करून घेणार आहोत. मी हा पेला घेतलाय, ह्या पेल्याने हा पल्प आपण मेजर करून घेणार आहोत आणि त्या प्रमाणात आपण गूळ ॲड करणार आहोत. गूळ खरं म्हणजे तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही कमी जास्त करू शकता. आता पूर्ण पल्प हा मी मेजर करून घेते आणि मग नंतर तुम्हाला सांगते का किती झालाय ते. बरोबर 3 पेले हे आपलं पल्प आपला तयार झालाय. तुम्ही बघू शकता एक कच्ची आणि एक थोडी पिवळी कैरी घेतल्यामुळे किती सुंदर असा हा आपला पल्प झालाय. आता ह्याच पेल्याने मी हे गूळ मेजर करून घेते. म्हणजे तुम्हाला जर खूप गोड आवडत असेल पन्ह तर जेवढा पल्प आहे तेवढंच तुम्ही गूळ यूज करा, पण मी त्याच्या पाऊणपटीनेच गूळ यूज करणार आहे. 3 पेले आपला पल्प होता, मी 2 पेले एवढं गूळ यूज करणार आहे, कारण का आमच्या घरात खूप गोड पन्ह आवडत नाही, थोडं आंबट गोड असं पन्ह आवडतं. म्हणून हे बघा 2 पेले भरून मी हे गूळ घेतले. आता हे गूळ आपण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. अगदी पातळसर कापून घेतल्यामुळे ते इझिली मिक्स होईल. असं पळीनीच मिक्स करून घ्यायचं आणि जर तुमच्याकडे वेळ नसेल तर तुम्ही मिक्सरला लावून घेतलं तरी पण हरकत नाही. मिक्सरला अगदी 1 मिनिटात होतं. हे बघा, पातळ गूळ कापल्यामुळे अगदी 4 ते 5 मिनिटातच गूळ व्यवस्थित मेल्ट झाले. तुम्ही ह्याची कन्सिस्टन्सी बघू शकता. आता हे आपण गाळून घेणार आहोत, कारण का आपण हे मिक्सरला लावलं नाही म्हणून. ही गाळणी घेतली आहे मी मोठी, ज्यूस वगैरे आपण गाळतो ना ती, त्यांनी हे गाळून घेऊया. हे बघा किती छानसा असा आपला हा कैरीचं पन्ह तयार झालं. आणि कलर पण बघा, आपण पिवळं गूळ यूज केलेलं त्यामुळे अगदी छानसा कलर आलाय. आता पुन्हा पूर्णपणे हा पल्प जो आहे तो मी गाळून घेते ह्याच्याने.
तुम्ही बघू शकता हे पूर्ण आपण पन्ह गाळून घेतलंय आणि गाळल्यामुळे हे बघा हा जो वरचा चोथा आहे किंवा कुठे कुठे साल राहिला असेल तर हे या स्टेनरमध्येच राहील. आता आपलं हे पन्ह ऑलरेडी रेडी झालंय. आता ह्याच्यामध्ये आपण हे सैंधव मीठ ॲड करणार आहोत. चवीप्रमाणेच मीठ ॲड करायचं आहे. तुम्हाला जर आता मीठ ॲड करायचं नसेल तर तुम्ही पन्ह बनवताना ॲड केलं तरी चालेल. मी यात जिरं पूड घेतलंय चमचाभर. काही जणांना ह्याच्यात वेलची पूड आवडते, त्यावेळी तुम्ही फक्त मीठ आणि वेलची पूडच ॲड करा, तेव्हा जिरं पूड ॲड करू नका. आता हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचंय. तुम्ही बघू शकता की एक कच्ची आणि एक थोडी पिवळसर कैरी घेतल्यामुळे किती सुंदर कलर आपल्या ह्या कैरी पन्ह्याला आलाय. हे बघा ह्याची कन्सिस्टन्सी. आता हे तयार झालेलं पन्ह एका बॉटलमध्ये मी भरून घेते आणि जेव्हा गरज असेल तेव्हा आपण ते ग्लासात ओतून त्याच्यात पाणी ॲड करून यूज करू शकतो. सुंदर असं तयार झालेलं कैरी पन्ह हे बघा मी ह्या काचेच्या बॉटलमध्ये भरून घेते. हे बघा ह्या बॉटलमध्ये आपण हे कैरी पन्ह भरून घेतले. आता हे पन्ह आपण 2 ते 3 महिने आरामात फ्रीजमध्ये ठेवू शकतो. फक्त लक्षात ठेवा पाण्याचा हात लागता कामा नये. किती सुंदर असं हे आपलं कैरी पन्ह तयार झालंय. आता आपण हे एका सर्विंग ग्लासमध्ये सर्व करणार आहोत. तयार झालेलं हे कैरी पन्ह आता आपण ह्या ग्लासात बनवून घेतोय. बर्फ घेतलाय आणि ह्याच्यात थोडी ही पुदिनाची अगदी ताजी पानं आहेत, हातानेच थोडी अशी क्रश करून घ्यायची आहेत, म्हणजे त्याची ओरिजिनल टेस्ट राहते. आपण जिरं पूड आणि मीठ अगोदरच घातलेलं. आता हे कैरी पन्ह घालूया ह्यात. 2 डाव भरून मी ह्यात कैरी पन्ह घालते, कारण का ग्लास आपला थोडा मोठा आहे. आणि नंतर ह्यात गार पाणी घालून घेणार आहोत. अशाच पद्धतीने तुम्हाला पण जर मी बनवलेलं हे गूळ घातलेलं कैरी पन्ह्याची रेसिपी आवडली असेल तर तुम्ही पण नक्की माझ्या पद्धतीने एकदा तरी हे कैरी पन्ह तयार करा आणि मला कमेंट करून सांगा की तुम्ही बनवलेलं हे कैरी पन्ह कसं झालंय ते. तुम्हाला जर मी बनवलेल्या या कैरी पन्ह्याची रेसिपी आवडली असेल तर नक्की माझ्या चॅनलला तुम्ही लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. Thank you for watching my video.